काय मग अक्षय तृतीयेला कुठे इन्व्हेस्टमेंट करणार आहे? कारण हा सर्वात मोठा शुभ मुहूर्त मानला जातो साडेतीन मुहूर्तापैकी. काय अक्षय तृतीया म्हणजे सोनं? बरं, सोन्यामध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट करणार? अंगठी, गळ्यातली चेन की बायकोला दागिने, कुठेही करा, काही हरकत नाही. सोन्याने किती आणि कशी रिटर्न दिले हा सगळ्याचा सगळा खूप मोठा रिसर्च मी केलेला आहे, पण तो अगदी थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एक झलक सांगतो फक्त. सोन्यामध्ये एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये जर तुम्ही एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले असते तर त्याचे गेल्या चाळीस वर्षामध्ये जवळजवळ पन्नास पट म्हणजे पन्नास लाख रुपये झाले असते, फक्त एक लाख रुपयाचे. बरं, तुमच्याकडे एक लाख रुपये नव्हते, पण जर तुम्ही दर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती फक्त दहा हजार इन्व्हेस्ट केले असते तर गेल्या चाळीस वर्षामध्ये फक्त चार लाख रुपये तुम्ही जमा केले असते आणि त्याचे झाले असते एकसष्ट लाख रुपये. मोठी रक्कम वाटते ना, परंतु रिटर्न्स किती मिळाले? CAGR दहा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के. तर हा सगळा रिसर्च समजून घेऊ फक्त पुढच्या एका मिनिटामध्ये. एकोणावीसशे पंच्याऐंशी ला सोन्याचा भाव होता एकवीसशे तीस रुपये तोळा. एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये झाला चार हजार तीनशे, म्हणजे तुमचे पैसे डबल व्हायला लागले सात वर्ष. त्याच्यानंतर मात्र पैसे डबल व्हायला जवळजवळ चौदा वर्ष लागले. दो एकोणावीसशे ब्याण्णव ला चार हजार तीनशे तोळ्याचा भाव होता आणि दोन हजार सहा ला झाला आठ हजार चारशे, म्हणजे चौदा वर्षात फक्त डबल झाला. दोन हजार सहा ते दहा गेले चौदा वर्ष खराब गेले, पण पुढचे चार वर्ष धुवाधार. चारच वर्षात पैसे डबल पेक्षा जास्त झाले. आठ हजार चारशेचं सोनं अठरा हजारला गेलं चार वर्षात. दहा ते एकोणावीस परत बॅड पॅच आला. नऊ वर्ष नी रिटर्न दिले नाही सोन्याने, फक्त अठरा हजारहून एकतीस हजारला आलं, म्हणजे डबल सुद्धा झालेलं नाही. नऊ वर्ष खराब गेले, त्याच्यानंतरचे पाच वर्ष धुवाधार परत. दोन हजार एकोणावीस ते चोवीस एकतीस हजाराचं सोनं डायरेक्ट बहात्तर हजाराला आलं, म्हणजे पाच वर्षात पैसे डबल. आणि चोवीस पंचवीस ते विचारूच नका, चाळीस टक्क्याचे धुवाधार रिटर्न दिले सोन्याने आणि सगळ्या ॲसेट क्लासला आउट परफॉर्म केलं. हे सगळं करून चाळीस वर्षाचे रिटर्न काय होते? दहा पॉईंट एक्क्याऐंशी, चार लाखाचे एकसष्ट लाख आणि एक लाखाचे पन्नास लाख जवळजवळ. ह्याच पिरियडमध्ये इन्व्हेस्टमेंटला अजून काही ऑप्शन होता का? आहे ना एक सेन्सेक्स, त्याचा पण ग्राफ समजून घेऊ. एकोणावीसशे पंच्याण्णव पंच्याऐंशी मध्ये फक्त तीनशे पंचावन्नला असलेला सेन्सेक्स एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये चार हजार दोनशे पंच्याऐंशी ला आला, म्हणजे सात वर्षात बारा पट गोल्डला किंवा सोन्याला खूप मोठ्या प्रमाणात आउट परफॉर्म केलं. त्याच्यानंतर एकोणावीसशे ब्याण्णव ते दोन हजार सहा चौदा वर्षामध्ये साधारणतः अडीच तीन पटच्या आसपास हा वाढला होता. चार हजार दोनशे पंच्याऐंशी वरून अकरा हजार दोनशे ऐंशी, इथे पण सोन्यापेक्षा जास्त रिटर्न दिले. परंतु दोन हजार सहा ते दहा अकरा हजार दोनशे ऐंशी वरून सतरा हजार पाचशे अठ्ठावीस, चार वर्षात फक्त सिक्स्टी पर्सेंट रिटर्न. ह्यावेळी मात्र सोन्याने याला आउट परफॉर्म खूप मोठ्या प्रमाणात केलं होतं, कारण सोनं डबलपेक्षा जास्त वाढलं होतं.
दोन हजार दहा ते दोन हजार एकोणावीस परत एकदा सेन्सेक्सनी सोन्याला आउट परफॉर्म केलं. सतरा हजार पाचशे अठ्ठावीस वरनं अडतीस हजारावरती आलेलं होतं सेन्सेक्स नऊ वर्षामध्ये, डबलपेक्षा जास्त रिटर्न. आणि दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये साधारणतः डबल झालं होतं, अडतीस हजार दोनशे सत्याहत्तर वरनं बहात्तर हजार. आणि गेल्या वर्षी चोवीस दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये सेन्सेक्सनी फक्त अकरा टक्के रिटर्न दिले. परंतु क्युम्युलेटिव्ह गेल्या चाळीस वर्षात काय झालं, जर सेन्सेक्समध्ये तुम्ही एक लाख इन्व्हेस्ट केले असते तर त्याचे झाले असते सव्वा दोन कोटी रुपये, गोल्डमध्ये झाले होते जवळजवळ पन्नास लाख रुपये. बरं, फक्त दहा हजार रुपये तुम्ही वर्षाला इन्व्हेस्ट केले असते सेन्सेक्समध्ये चाळीस वर्ष, तर तुमचे एक कोटी सदोतीस लाख रुपयापेक्षा जास्त झाले असते फक्त चार लाखाचे. रिटर्न किती मिळाले? तेरा पॉईंट साठ. तर या अक्षय तृतीयेला इन्व्हेस्टमेंट करताना खूप जास्त विचार करा, कारण काय, सोन्याने गेल्या तीन चार वर्षात धुवाधार रिटर्न दिले तर खूप दाट शक्यता आहे कदाचित पुढचे सात आठ दहा वर्ष रिटर्न नाही बनणार. परंतु अक्षय तृतीयेला तुम्हाला सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर नक्की करा. त्याचबरोबर आपला म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ सुद्धा बघा आणि त्याच्यामध्ये सुद्धा टॉपअप करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents.